जळगावातील आर आर विद्यालयात खेळताना नववीचा विद्यार्थी कल्पेश इंगळे याचा शुक्रवारी मृत्यू झाल्याची घटना घडली होती. कल्पेशचा त्याच्याच वर्गातल्या दुसऱ्या विद्यार्थ्यांसोबत झालेल्या भांडणात मारहाणी दरम्यान मृत्यू झाल्याचं पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालं. या प्रकरणात मारहाण करणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याविरुद्ध जिल्हापेठ पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाण करणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याला पोलिसांनी ताब्यात घेत त्याला बाल न्यायालयात हजर केलं जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. शाळेत खेळत असताना कल्पेशचा त्याच्याच वर्गातल्या विद्यार्थ्यासोबत वाद झाला. या वादातून झालेल्या मारहाणीत कल्पेश याचा मृत्यू झाल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर तब्बल 22 तासांनंतर आज मयत विद्यार्थ्याचं शवविच्छेदन करून त्याच्या कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेतलाय. शिक्षक तसेच शाळा व्यवस्थापनाविरुद्ध देखील कारवाई करून त्यांना अटक करण्याची मागणी मयत कल्पेश याच्या पालकांनी केली आहे. शाळा व्यवस्थापनाची देखील चौकशी केली जाणार असून चौकशीत दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी सांगितलंय.
सर, जळगाव शहरातील एका शाळेमध्ये एका विद्यार्थ्याचा दुसऱ्या विद्यार्थ्याने केलेल्या मारहाणीत मृत्यू झालेला आहे. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काय नेमकं प्रकार होता?
काल दिनांक 11 रोजी जिल्हापेठ पोलीस स्टेशन हद्दीमधील आर आर विद्यालयामध्ये नववीचा मुलगा आहे, त्याची चक्कर येऊन मयत झाला म्हणून एक एडी दाखल करण्यात आली होती. तर त्या एडीच्या चौकशीमध्ये सदर त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती. त्या मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला रामानंदनगर जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण गुन्हा नंबर 186/25 BNS 105 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचे जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्यात देखील तक्रार दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा PSI Gopal Deshmukh करत आहेत.
सर, यात आता किती जणांवर गुन्हा दाखल झाला आहे?
सदर याच्यामध्ये जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे ज्याच्यासोबत मारामारी झाली होती तो आरोपी आहे. त्याला ताब्यात घेऊन आपण ज्युवेनाईल जस्टिस बोर्डासमोर हजर करत आहोत.
सर, या शाळा प्रशासनावर काही कारवाई होईल सर या संदर्भात?
याच्यामध्ये आता तपास सुरू आहे, चौकशी सुरू आहे. त्याच्यात जे ज्यांचं निग्लिजन्स असेल त्यांच्यावर देखील कारवाईची प्रस्तावित केली जाईल.
सर, आपण या ठिकाणचा DVR सुद्धा ताब्यात घेतला होता, त्याची पण तपासणी केली, त्यात काही आढळून आलं आहे का सर आपल्याला CCTV फुटेजमध्ये काही?
ज्या वेळेला शाळेमध्ये पोलीस गेले तेव्हा पालकांचा रोष होता की याच्यातले DVD CCTV footage जे आहे ते डिलीट होऊ शकतं किंवा त्याची छेडछाड होऊ शकते. या अनुषंगाने आपण तिथले DVR जप्त केलेले होते. त्याची तपासणी सुरू आहे. त्याच्यात जी घटना घडली ती टॉयलेटकडे घडलेली आहे की ज्या ठिकाणी CCTV नव्हता, त्याच्यामुळे ते छेडछाडीचा किंवा इतर गोष्टींचा सध्या तरी संभव दिसत नाही.
सर, ते आरोपींना अटक झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका पालकांनी घेतलेली आहे.
तसं नाही आहे. काल आपण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, जी चौकशी केली ती त्यांच्या समक्ष केली, त्याच्यानंतर त्यांचं समाधान झालं. जे या गोष्टीला दोषी आहेत त्यावर पालकांनी फिर्याद दाखल केली, रात्री गुन्हा दाखल केलेला आहे. सकाळी देखील त्या विद्यार्थ्याचं PM झालेलं आहे. PM झाल्यानंतर त्यांनी ती बॉडी त्यांच्या ताब्यामध्ये घेऊन त्याच्या अंत्यविधीसाठी गेलेले आहेत.